Our ZEP Center, we start intense preparations like painting the diya, making lanterns, creating different showpiece, making vegetable bags, paper envelope, sari envelope, paper bowl, paper dish, and we have a lot of fun in decorating the school as well as setting up stalls to sell the things we made in the center.
आम्ही वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये शाळेमध्ये स्टॉल लावतो व तिथे आम्ही मुले शिक्षकांबरोबर जातो. आम्ही बनवलेल्या वस्तू तिथे विकतो, ह्याचा आम्हाला खूप आनंद होतो.
दिवाळी संपूर्ण देशात मोठ्या उत्सवात साजरी केली जाते. प्रकाशाचा आणि चैतन्याचा हा सण आपल्याला नवीन ऊर्जा देतो. आम्ही शाळेत दिवाळी साजरी करून खूप मज्जा करतो. तसेच आपण दिवाळी घरी 5 दिवस पारंपरिक पद्धतीने साजरी करतो. सगळीकडे देवांची आरास करतो, छान रांगोळ्या काढतो, आकाश कंदील लावतो, नवीन कपडे घालतो. मुले किल्ला बनवून त्यावरून शिवाजी महाराज आणि मावळे ठेवतो आणि सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. दिवाळीची सुरुवात वसुबारसपासून होते. भारत हा देश कृषी प्रधान आहे. भारतीय संस्कृतीत गाय पूजनीय मानले जाते. त्यामुळे वसुबारसेला गाय आणि वासरू यांची पूजा केली जाते.
दुसरा दिवस धनत्रयोदशीचा असतो. या दिवशी धन्वंतरीची पूजा करतात.
लक्ष्मीपूजनच्या दिवशी सगळीकडे आकाशकंदील, पणत्या लावतो, छान छान कपडे घालतो, सगळीकडे रांगोळी काढतो. लक्ष्मी मातेची घरात, दुकानात, संपत्तीचा पूजा करता.
दिवाळीतला पाडवा याला बलिप्रतिपदा असेही म्हणतात. हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. या दिवशी आई बाबांना ओवाळते.
भाऊबीज हा दिवस बहीण भावाच्या प्रेमाचे प्रतीक आहे. बहीण भावाला औक्षण करते आणि भाऊ बहिणीला गिफ्ट देतो.
अशा प्रकारे आपण पारंपरिक पद्धतीने दिवाळी साजरी करतो. तुम्हाला सगळ्यांना झेप परिवाराकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
नानी तेरी मोरनी को मोर ले गए, नानी तेरी मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था काली चोर ले गए, बाकी जो बचा था काली चोर ले गए, चोर ले गए, चोर ले गए। नानी तेरी मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था काली चोर ले गए, बाकी जो बचा था काली चोर।
मोर ले गए, चोर ले, मोर ले गए, चोर ले गए.
आंगन में रोशनी जगमग, दिए झुलते हर पल, साथ सबके है खुशियाँ, सबका है ये फेस्टिवल। मीठे पकवान खुशबू लुटाई हवाएं, पटाखे की आवाज से गूंज उठी है चौबारे। दिवाली की आई खुशियों की बहार, मस्ती में सब है साथ, दिल से मनाओ ये त्योहार। रंगोली का है रंग, सजती है घर की अंकुर रिश्ते प्यार से, दिवाली का है ये फर्ज। साथ मिलकर हंसी बातें, प्यास बुझाए मिठाइयाँ, दिल से दिल का दोनों का मिलता ही प्यारा सा फरमान। फूलों की रहना खिलते दिवाली का ये है रंग, खुशियों की बातें करके।